नमस्कार, मी उर्मिला, माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण एकदम झटपट होणारी रेसिपी पाहणार आहे. पाहुणे जरी आले ना तरी आपल्याला पटकन अशी करता येईल. तर त्यासाठी ना मी तीन बटाटे ना उकडून आणि बारीक काप करून घेतले. आता इथं कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलं आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी टाकून चांगले प तळून घेतले. त्यानंतर उकडेल बटाटे टाकले, ते परतून घेतले. थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण मिठाने खूप छान अशी चव येते बटाट्यांना, आणि आणि लागत नाही, त्यामुळं बटाटे टाकून परत परतून घ्यायचे. दोन तीन मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट आणि पाव चमचा आहे ना घरगुती काळा मसाला टाकायचा. हे सर्व मसाले टाकून आहे ना आपण ब बटाटे आहे ना परत चांगले परतून घेऊ दोन तीन मिनटं, म्हणजे ना बटाट्यांना सगळा आपला मसाला लागला जातो आणि चव त्याची छान लागते. त्यानंतर आहे ना गरम पाणी टाकायचं आहे. हे गरम पाणी करून आणलेलं आहे मी घरातून. तर आपल्या आपल्याला जेवढी भाजी पाहिजे ना त्याप्रमाणे आपण ग्रेव्ही धरणार आहे, तर मग तेवढा रस्सा पाहिजे. तर मी हे चार व्यक्तींसाठी भाजी बनवते, त्यामुळं मी एवढा रस्सा धरला आहे. त्यानंतर त्यामध्ये ना हिरवीगार अशी चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि उकळी यायची वाट बघायची. उकळी आल्यानंतर आहे ना यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तरी बघा किती छान आली आहे. नाही नाही तर आहे ना एक बटाटा जरी उकडून सॉरी कुस्करून टाकलं ना तुम्ही तरी पण चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला बटाटा आवडत असेल तुम्ही बटाटे टाका किंवा शेंगदाण्याचा कूट टाकला ना तरी पण चालेल. याने ना घट्टसर ग्रेव्ही येते आणि खायला पण च चविष्ट लागते. तर हे बघा एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, काहीच वेळ लागत नाही. पाहुणे जरी आले ना तरी आपण पटकन ही रेसिपी करू शकतो. अशी झटपट रेसिपी मी तुम्हाला आज दाखवली. रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा पाच एक मिनटं आपण भाजी उकळू देऊ. त्यानंतर आहे ना आता आपण भाजी उतरून ठेवू, कारण बटाटे उकळले त्यामुळं भाजीला उकळायला जास्त वेळ नाही लागत. तर बघा अशा पद्धतीची आपली भाजी झाली.